नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण एका चिरपरिचित संकल्पनेविषयी जाणून घेऊयात. आपल्या दैनंदिन जीवनातल्या घटनांचा ज्यावर आणि ज्याचा आपल्या कृतीवर सर्वाधिक परिणाम होत असतो असा न दिसणारा पण एक अत्यंत महत्त्वाचा अवयव जो आभासी रूपात आपल्यावर सत्ता गाजवत असतो तो म्हणजे मन. बहिणाबाईंनी मनाचं वर्णन अगदी यथार्थ शब्दात केलंय. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात. कुठंही कधीही क्षणार्धात जाण्याचं काम हे मन करत असतं. मग जे कधी कशाने दुखावतं, कधी सुखावतं, कधी नाराज होतं, कधी उभारी धरतं, माणसाचं कशाशीही बांधलं जाणं आणि कधी कधी कशातही न गुंतणं या परस्पर विरोधी गोष्टींचं कारण हे मन असतं. अमृतबिंदू उपनिषदातलं हे एक वाक्य अगदी प्रसिद्ध आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. बांधलं जाणं आणि मुक्त होणं या दोन्हीसाठी मनच कारणीभूत असतं. Bhagvadgita त आलेलं मनाचं विवेचन पाहता शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या परस्परांशी संलग्न आणि परस्परांवर थेट परिणाम करणाऱ्या गोष्टी आहेत. Bhagvadgita च्या आधारे मन म्हणजे काय, ते कसं आहे, ते काय करतं, ते काबूत कसं ठेवावं या विषयांवरची चर्चा टप्प्याटप्प्याने करत असताना या महिन्यामध्ये आपण जाणून घेऊयात की चार्ल्समुंगर आणि वॉरनबफे मन या संकल्पनेविषयी काय काय सांगतात. वेदांत सारासारख्या अन्य तत्वज्ञान ग्रंथांतही मन याची व्याख्या अनेकदा केलेली आढळते. त्यातली एक व्याख्या अशी आहे की लिंग शरीरावयव विशेष म्हणजे मन, ज्याचं आपण वर्णन आधीच केलं की न दिसणारा पण अत्यंत प्रभावी असा एखादा अवयवच जणू. मन्यते बुध्यते अनेन इति, ज्याच्या सहाय्याने वारंवार एखाद्या गोष्टीचं मनन केलं जातं, काही जाणून घेतलं जातं, ती गोष्ट म्हणजे मन. मनोनाम संकल्प विकल्पात्मिका अंतःकरण वृत्ती, म्हणजे संकल्प आणि विकल्प हो किंवा नाही याच्या दोलायमान असण्यावर, याच्या हिंदोळ्यावर जे सतत झोका घेत असतं ते म्हणजे मन. मनस्तु कर्मेंद्रियैः सहितम सत मनोमय कोशो भवती.
पंचकोशांनी बनलेलं हे मानवी शरीर, यातला मनोमय कोश हा एक अत्यंत महत्वाचा असा कोश आणि त्याचं कारण असणार हे मन. मन हे इंद्रिय कसं आहे हे सांगताना सहाव्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकामध्ये अर्जुन अगदी यथार्थ वर्णन करतोय. जणू काही तो आपल्याच मनाचं वर्णन करतोय असं तुम्हाला नक्की वाटेल. अर्जुन म्हणतोय, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. मन कसं आहे तर चंचल, उच्छृंखल, अनावर, चिवट असं आहे आणि त्याला आवरणं म्हणजे वारा धरू जाण्यासारखं आहे. ते प्रमाथी आहे म्हणजे वारंवार त्याच गोष्टीचा विचार करणार आहे. या श्लोकावरच्या विवेचनामध्ये माऊली म्हणतायत, हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्यया. म्हणवनी ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी घेईल, का राहा म्हणतलया राहेल महावातू. आपण थांब असं म्हणून आपलं कधीही वारा ऐकणार नाही. का राहा म्हणितलिया राहेल महावातू. जे बुद्धी ते सळी निश्चयाते टाळी, धैर्येसी हाती फळी मिळवणी जाय. जे विवेकाते भुलवी संतोषाची चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. एका जागी बसलेल्या माणसाला सगळीकडे हिंडवून आणणारं हे मन ताब्यात राहणं शक्य नाही. आणि म्हणून भगवंता, तुम्ही मला सांगितलेला मनाच्या साम्यावस्थेत साधणारा योग मला कसा बरं साधेल असं अर्जुन म्हणतोय. हे मन नेमकं काय करतं म्हणून त्याला आवरायला सांगितलं असेल बरं? कारण मनाची जी गुणवैशिष्ट्ये आपण पाहिली ती खरं तर सगळी सकारात्मक पद्धतीनं सुद्धा विचारात घेता येतील. मन चंचल आहे, क्षणार्धात कुठेही जाणं, कुठूनही कुठेही पोहोचणं माणसाला देहामुळे असणाऱ्या मर्यादांमुळे शक्य नाहीये, पण मनाला ते शक्य आहे. आपली भूमिका सहजासहजी न बदलणारं असं मन हट्टी आहे असं म्हटलं, पण एखाद्या सत्कार्यात अनेक विघ्न आली तर ती या दृढ हट्टी अशा मनानेच ओलांडून चिवटपणे कार्य करणं शक्य सुद्धा असतं. त्यामुळे मन आणि त्याच्या शक्ती या मुळात काही तशा वाईट नाही, पण हे मन काय करतं? आपण प्रसन्नतेवरच्या विवेचनात हे आधीच पाहिलंय की तिसऱ्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकानुसार इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत तौ ह्यस्य परिपंथिनौ.
शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयांची आपल्या ज्ञानेंद्रियांना म्हणजे कान, त्वचा, डोळे, जिव्हा आणि नाक यांना असणारी आवड निवड ही अगदी नैसर्गिक असते. पण या विषयांच्या अधीन होण्यानं रागद्वेष निर्माण होतात. इथे राग शब्दाचा अर्थ अनुराग म्हणजे प्रेम आणि द्वेष म्हणजे तिरस्कार. अप्रिय गोष्टीविषयी जे वाटतं ते. मनाला अनुकूल जे काही घडत असतं ते प्रिय आणि प्रतिकूल जे काही असतं ते अप्रिय. आणि हे प्रिय अप्रिय वाटण्यामुळे मनामध्ये प्रेम, राग, द्वेष हे निर्माण होत असतात. या भावना निर्माण झाल्यामुळे काय होतं तर या मनाला कशाचंही वास्तविक ज्ञान होत नाही. म्हणजे जी गोष्ट जशी आहे तशी ती त्याला दिसत नाही. आणि म्हणून पंधराव्या अध्यायाच्या एकोणीसाव्या श्लोकात म्हटलंय, यो मामेवम सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं ससर्वविद भजति माम सर्वभावेन भारत. असम्मूढ म्हणजे मनाच्या वर्चस्वाला बळी पडून मोह न पावणारा असा. अशा माणसाला इथे पुरुषोत्तम म्हटलंय. मन या विषयावरच्या विवेचनाचा आजचा पहिला भाग इथे थांबूया. उद्या भेटूया या विषयावरच्या विवेचनासाठी दुसऱ्या भागात. श्री कृष्णार्पणमस्तु.